रोज रोज काय भाजी करायची हा प्रश्न प्रत्येक गृहिणीला असतो. तर चला आज आपण पटकन झटपट अशी बनवूया मिरची फ्राय.
चला तर मग आज आपण बनवूया मिरचीची भजी. आणि हे बघा, हे अशा प्रकारचे आपल्याला मिरची लागतात. तर यासाठी आपल्याला लागणार ह्या अशा मिरच्या आणि ह्या मिरच्यांना आता आपण अशा मध्ये असं दोन भाग करून घेऊया. हे बघा, तर आता आपण अशा प्रकारे ह्या सगळ्या मिरच्या अशा व्यवस्थित अशा कट करून घेऊया. हे बघा अशा प्रकारे. हे बघा, आता ह्या मिरच्या व्यवस्थित अशा कट करून झालेल्या आहेत. आता आपण बेसन बनवून घेऊया. तर हे आता आपण बेसन घेतलं आणि यामध्ये दोन चमचे आपण तांदळाचं पीठ टाकून घेतलं आहे. त्यामध्ये आपण थोडीशी चिमूटभर हळद टाकूया. आणि यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकूया. आणि आता हे व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. आणि ह्यामध्ये आता आपण पाणी टाकूया आणि हे आता आपण असं फेटून घेऊया व्यवस्थित. तर हे बघा, हे असं या प्रकारे एवढं आपण घट्ट करून घेतलेलं आहे आणि आता आपण फ्राय करून घेऊया. प्रकारे तेल गरम झालेलं आहे आणि आता हे बघा, आपण हे बघा, आता हे आपण व्यवस्थित असं आता हे आपण तेलामध्ये फ्राय करून घेऊया. ते हे बघा, व्यवस्थित अशी खरपूस भाजून झालेली आहे आणि आता आपण यांना असं काढून घेऊया. हे हे बघा, तर अशा प्रकारे आपली ही अशी भजी भाजून झालेली आहे मिरचीची. चला तर मग आपण बाकीची राहिलेली पण मिरची अशा प्रकारे भाजून घेऊया.
तर कशी वाटली तुम्हाला मिरची फ्राय? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.